तर आता माजी शिक्षणमंत्री Deepak Kesarkar यांनी Rohit Arya प्रकरणावर खुलासा केलेला आहे. सरकारनं दोन कोटी थकवल्याचा आर्याचा आरोप त्यांनी फेटाळलाय. कुठलीही थकबाकी नसल्यानं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पेमेंट केवळ सरकारी नियमांनुसारच होत असतं. मुलांकडनं पैसे घेतल्याचं निदर्शनास आलं होतं, तरीही काही देणं बाकी असल्यास चौकशी करून कुटुंबाला देऊ, असं केसरकर म्हणालेले आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी Vinayak Bombere यांनी. पाहूयात केसरकरांचं काय म्हणणं आहे.
एन्काउंटर झालेल्या Rohit Arya प्रकरणावरती माजी शिक्षण मंत्री Deepak Kesarkar बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत.
एक आहे की त्यांचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी आहे, त्याच्याबद्दल दुःख आहेच, परंतु दोन कोटी रुपये काही त्यांना द्यायचे नव्हते. दोन कोटी ही त्या स्कीमसाठी असलेली एकंदर बजेट तरतूद होती. तर सर्वसाधारणपणे आपल्याला शासनाचा नियम माहिती आहे की तुम्ही जो खर्च करता त्याचे व्हाउचर्स वगैरे सादर करायला लागतात आणि त्याच्यानंतर पेमेंट होत असतं. त्यांच्या बाबतीत असं झालं होतं की त्यांनी एक वेबसाईट क्रिया तयार केली होती आणि त्याच्यावरून मुलांकडून त्यांनी पैसे घेतलेले होते आणि त्याच्यामुळे डिपार्टमेंटचं म्हणणं असं होतं की हे पैसे परत द्यावे आणि पुन्हा असे आम्ही पैसे घेणार नाही कोणाकडून, असं त्यांच्याकडून अंडरटेकिंग घ्यावं. शेवटी हा मार्ग चुकीचा आहे, त्यांनी जो मार्ग पत्करला तो चुकीचा आहे, एवढंच याच्यामधलं आहे. त्याचं जर काय बिल देणं असेल तर त्यांच्या कुटुंबियांना ते मिळण्याच्या संदर्भात त्यांना काही मदत लागली तर मी ती अवश्य करेन. शासनाच्या नियमामध्ये जे बसणार तेवढंच बिल होऊ शकतं. दोन कोटीची प्रोव्हिजन केली म्हणजे दोन कोटी रुपये त्यांना स्वतःला दिले पाहिजेत असं मात्र बिलकुल नाही. याच्याबाबत डिपार्टमेंटने स्वतः खुलासा केलेला आहे.
Vinayak Vanjare, Saam T V news, Sindhudurg.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.